नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला तर मला दाखवायचं ध्यान नाही, तुम्हाला रेसिपी दाखवायची. तर मग मी ह्याच्यात तेल टाकलं आणि तेल टाकून त्यामध्ये जिरे टाकलेले तर जिरे टाकलेले तर जिरे टाकून शनी ह्याच्यात हे बघा हे केलेलं आहे. तेल टाकून जिरे टाकून मिरची परतून घेतलेली आहे. मिरची परतून घ्यायची आणि त्यामध्ये परत तुम्हाला दाखवते की वरनं काय घालायचं आहे. तर त्याच्यात भरपूर वस्तू घालायच्या आता. तर अशी मिरची ह्या पद्धतीने करायची. म्हणजे माझा स्वयंपाक झाल्याच्या नंतर किचन पण साफ नाही केलेलं मी, त्याच्यातच मिरची म्हणलं चला आता किचन साफ करायच्या आधी तेलाचे शिंतोडे स्टाईलवरती उठतात म्हणून म्हणलं मिरची घ्यावा शिजून शानी. तर कशा पद्धतीने मिरची शिजून घ्यायची तर बघत राहा नक्की ब्लॉग माझा. बघू शकता खाट उठते. ह्याच्यात मीठ टाकलेलं आहे मी. मीठ टाकून असं परतू परतू घ्यायची मिरची कशी लाल गोल्डन कलर होत. तर ही मिरची मी परतून घेत आहे. मिरची तेलात शिजून घेताना खूप खाट उठते. तर अशी मिरची शिजून घ्यायची आणि त्यामध्ये हळद घालून घ्यायची. बघा, एक चमच हळद घेतलेली मी. तर मी हळद मिक्स करत आहे त्याच्यात. ह्याला काय आपल्याला पाणी वगैरे काय टाकायचं नाही, काय नाही. चला तर आता त्याच्यात अजून एक आपल्याला वस्तू घालायची. एक म्हणजे दोन आहे त्या. पाऊण वाटी दही घेतलेले, हे दही घ्यायचं टाकून ह्याच्यात न पाणी यूज करता हे दही मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यात पाणी टाकायचं नाही बिलकुल आपल्याला. न पाणी टाकतात मिरची शिजून घ्यायची, कशी घ्यायची तर बघा तुम्ही. चला तर अख्खे गल्लीतली माणसं खात खायला लागलेले आहेत. ह्याच्यात मी शेंगदाण्याचा कूट घालून घेतला. तर हे कूट मिक्स करायचं आहे. चला आता हे सुकूपर्यंत शिजून द्यायचं आहे न पाणी घालता. तर आता झाल्याने 3 ते 4 मिनटं. ह्याला बघा असं तेल सुटायला लागलेलं आहे. बघू शकताय कडाने असं तेल सुटतं ह्याला. तर हे असं मिक्स करून घ्यायचं.
अशी चविष्ट होती मिरची आणि किती खावा आणि किती नाही असं होतं. तर असं बोटं चाटून खायला अशी मिरची आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने मिरची स्वतः मिरची कट करून बनवा. बघा, मी बनवली अशी. आणि मग माझ्याकडून आधी मिरची मी शिजाय टाकली, त्यामध्ये मी सांगितली पण माहिती तुम्हाला. तर न व्हिडिओ कट करता पूर्णपणे बघा, म्हणजे रेसिपी तुमच्या लक्षात येईल. आणि नक्की मला सांगा की माझ्या मिरचीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट करत राहा, म्हणजे मला व्हिडिओ टाकाय उभारी येते. म्हणजे असे वाटते बनवत आपण व्हिडिओ, लाईक कमेंट येतात आपल्याला आणि सांगतात बनवत जावत आहे व्हिडिओ म्हणून. असे रेसिपीचे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला नक्की भेटतील. चला तर मी इथेच ब्लॉग खतम करत आहे. सर्वांनी पूर्णपणे ब्लॉग बघा. चला, सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा दीपावलीच्या.